नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. Bhivdi येथील भाऊसाहेब शिंदे यांच्या आमरण उपोषणाला राज्यभरातून मोठा प्रतिसाद. पुरंदर तालुक्यातील भिवडी येथे आद्यवीर क्रांतीवीर उमाजीराजे नाईक यांच्या जन्मगावी म्हणजेच राजभवन भिवडी येथे रामोशी समाजाच्या विविध मागण्यांसाठी भाऊसाहेब शिंदे हे आमरण उपोषण करतायत. त्यांच्या या उपोषणाला विविध समाज संघटनांकडून पाठिंबा मिळतोय. या उपोषणाला आणि त्यांच्या मागण्यांना बहुजन हक्क परिषदेच्या वतीने देखील पाठिंबा देण्यात आलाय. बहुजन हक्क परिषदेचे संस्थापक अध्यक्ष सुनील दिवार यांनी या ठिकाणी येऊन त्यांना पाठिंब्याचं पत्र दिले. त्याचबरोबर खासदार सुप्रिया सुळे यांच्या आदेशाने राष्ट्रवादी काँग्रेस पुरंदर तालुका अध्यक्ष माणिकराव झेंडे यांनी देखील राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं शिंदे यांच्या मागणीला पाठिंबा दिलाय. यावेळी जेजुरी येथील मार्तंड देवसंस्थानचे प्रमुख विश्वस्त पोपट खोमणे, रामोशी समाजाचे नेते संजय जाधव, रविकाका खोमणे, अशोकभाऊ खोमणे, बहुजन हक्क परिषद पुरंदर तालुका अध्यक्ष आप्पासाहेब भांडवलकर, पुरंदर तालुका सचिव अतुल पवार, सासवड शहर अध्यक्ष राहुल बोंडे, पुरंदर तालुका विद्यार्थी आघाडी अध्यक्ष अनिरुद्ध दोडके, पुणे जिल्हा संघटक विलास खोमणे यांच्यासह राज्यभरातून मोठ्या संख्येने समाजबांधव त्यांना पाठिंबा देण्यासाठी भिवडी येथे येत असल्याचं पाहायला मिळतंय. MOVEMENT TV मराठीसाठी छायाताई नांदगुडे, पुरंदर.
स्वातंत्र्याच्या अगोदरपासून आणि स्वातंत्र्याच्या नंतरही या समाजाला उपेक्षितच ठेवण्यात आलेला आहे. कोणत्याही राजकीय पक्षाने फक्त कामापुरता वापर करून, म्हणजे कामापुरतं जवळ बोलवायचं, पाटणीवरून हात फिरवायचा, पण पोटात काय घालायचं नाही, अशा अवस्थेमध्ये या समाजाला ठेवलेला आहे. या भाऊसाहेब शिंदेंनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्यांच्या प्रमुख मागण्यामध्ये अतिशय महत्त्वाच्या त्यांनी मागण्या केल्यात, म्हणून मी खरं तर बहुजन हक्क परिषदेच्या वतीने या ठिकाणी त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलो. राज्यातील क्रांतिकारी रामोशी बेडर समाज हा राजकीय, शैक्षणिक, सामाजिकदृष्ट्या खरोखरच मागास आहे. यांना समाज प्रवाहामध्ये आणण्याची काळाची गरज आहे सर, आणि यांना काळाची गरज आहे, यांना समाज प्रवाहामध्ये आणलंच पाहिजे. दुसरी मागणी अतिशय त्यांनी महत्त्वाची केली आहे. जर महामंडळ आमच्या लोकांसाठी असेल, जर महामंडळ आमच्या लोकांसाठी असेल, आमच्या लोकांच्या काय अडीअडचणी आहेत, काय समस्या आहेत, म्हणजे आपल्याकडे एक म्हण आहे, जावे ज्याच्या नाही का जातीचा असावा लागतो, जावे ज्याच्या वंशा तेव्हा कळे. तसे आमच्या अडचणी, आमच्या समस्या ह्या आम्हाला माहीत आहेत. या ठिकाणी जी महामंडळ जे स्थापन केले त्या महामंडळाचा अध्यक्ष सुद्धा या समाजाचाच असला पाहिजे, ह्या सुद्धा प्रमुख मागणीसाठी मी असा जाहीर पाठिंबा व्यक्त करतो. आणि ही सगळ्यात मोठी आणि रास्त मागणी आहे तुमची साहेब. या मागणीसाठी आपण खरं जन आंदोलनाचा लढा उभा केला पाहिजे. साहेब, तुमच्या आम्ही संपूर्ण पुरंदर तालुक्याला ज्या ज्या सामाजिक संघटना आहेत त्या सर्वांना बरोबर घेऊन आम्ही तुमच्या बरोबर राहू. ज्या ज्या वेळेस तुम्ही भविष्य काळामध्ये या आमच्या रामोशी बांधवांसाठी जो सामाजिक लढा उभा राहाल त्या सर्व लढ्याबरोबर आम्ही तुमच्याबरोबर राहू, अशी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो. मी या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय ज्योती, जय क्रांती, जय शिवराय, जय राजे उमाजी नाईक.
नमस्कार, मी माणिक झेंडे, अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पुरंदर. मी या भागाच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या सूचनेवरून आमचे हे सहकारी भाऊसाहेब शिंदे, सामाजिक कार्यकर्ते, यांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे, त्याला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. खरं तर रामोशी, बेरड, बेडर, रामवंशी, खरं तर हा समाज अत्यंत प्रामाणिकपणे छत्रपतीच्या काळापासून, त्याच्या आधीपासून त्या ठिकाणी या राज्यामध्ये काम करतो. कुठलीही अपेक्षा न करता आत्तापर्यंत प्रामाणिकपणे काम करणारा हा समाज प्रत्येक गावागावामध्ये विखुरलेला आहे आणि हा समाज एकत्र करणं खरी काळाची गरज आहे. परंतु अनेक संघटना, अनेक विचार, त्याच्यामुळे एकत्रीकरण त्या ठिकाणी होत नाही. परंतु भाऊसाहेब शिंदेने ज्या मागण्या मांडल्या की त्यांच्या समाजासाठी जे जे हवं आहे ते ते म्हणजे शिक्षण मिळालं पाहिजे, नोकऱ्या मिळाल्या पाहिजे, हा समाज पुढं आला पाहिजे. नाही तर काय होते, प्रत्येक गावामधला हा समाज एक थोडा मागं जात चालला आहे, शिक्षणापासून वंचित राहत चालला आहे, शिक्षणाच्या सवलती नाहीत, कुठलंही काही व्यवस्था नाही, त्यामुळं हा समाज मागं राहत चालला आहे. आणि या ठिकाणी आमचे सहकारी भाऊसाहेब यांनी उपोषणाचा हा या ठिकाणी आज सुरू केलं आहे किंवा ते लावून धरलेला मुद्दा आहे, त्याला आम्ही आमचे सहकारी, आमचे साधूभाऊ दिघे असतील, आमचे निलेश असेल, गावचे उपसरपंच असतील, विजयराव भिंताडे असतील, रोहिदास आबा कुदळे असतील, नितीन असेल, सगळेच मंडळी आम्ही या ठिकाणी खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या वतीनं या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत. शासनाने हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावा अशा प्रकारची आम्ही सर्वजण या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.